1974मध्ये तत्कालीन सरकारनं मद्यविक्री परवाने खुले करण्याचा निर्णय घेतला होता. त्याविरोधात मृणाल गोरे, अहिल्याबाई रांगणेकर, मधु दंडवते आदींनी राज्यभर रान पेटवलं होतं. त्यावेळी सरकारनं हा निर्णय मागे घेतला होता. आता तब्बल 50 वर्षांनंतर राज्यात 328 वाईन शॉपला परवाने दिले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्राच्या तिजोरीवर पडणारा भार कमी करण्यासाठी आणि महसूल वाढवण्यासाठी या सरकारनं लाडक्या बहिणींच्या पतीला, पित्याला आणि भावाला बेवडा करण्याचा चंग बांधलाय. पाशवी बहुमतामुळे सत्तेची झिंग चढलेले हे सत्ताधुंद सरकार साधुसंतांच्या महाराष्ट्राला मद्यधुंद करणार आहेत असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सरकारच्या मद्यविक्री धोरणाचा कडाडून विरोध केलाय. महसुलात वाढ करण्यासाठी राज्य सरकारनं मद्यविक्री परवाने खुले करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयास डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी कडाडून विरोध केला. या निर्णयाविरोधात महिलांनी रस्त्यावर उतरावं असं आवाहन देखील त्यांनी केले. 50 वर्षांपूर्वीचे परवाने 15 कोटी रुपयांना विकले जात आहेत. आता हे नवीन परवाने 1-1 कोटी रुपयांना विकले जाणार आहेत आणि हे परवाने ज्या 47 कंपन्यांना दिले जाणार आहेत त्यांचे संचालक कोण आहेत हे जरा तपासून पहा असं म्हणत डॉक्टर आव्हाड यांनी 47 कंपन्यांची यादीच वाचून दाखवली आहे. म्हणूनच जर असे दारू परवाने देत असतील तर ते आम्हाला मान्य नसल्याचं त्यांनी सांगितलं. 240 सदस्यांच्या पाशवी बहुमतानं जर सरकारच्या डोळ्यावर झिंग चढली असेल तर या झिंगेमुळे बंद झालेले डोळे जनताच उघडेल असा इशाराही डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी दिलाय. नियमानुसार रूफटॉपवर मद्यविक्री करता येत नाही, परंतु अशी मोठी मद्यविक्री सध्या सुरू आहे. येऊरच्या संजय गांधी राष्ट्रीय अभयारण्यातही मद्यविक्री केली जात आहे. या ठिकाणी राज्य उत्पादन शुल्क विभागानं परवानेच दिले कसे असा सवाल करत उत्पादन शुल्क खाते गेली अनेक वर्ष गुपचूप पैसे खात असल्याचंही त्यांनी सांगितलं. परंतु महाराष्ट्राला बर्बाद करून किती पैसे खाणार? हे सरकार बेवड्यांचं सरकार आहे. जनतेला पाणी नाही मिळालं तरी चालेल, परंतु घराघरात दारू मात्र मिळाली पाहिजे असं या सरकारचं धोरण आहे. लोकांची हाय खाऊन पैसे खाऊ नका. रिकामी झालेली तिजोरी भरण्यासाठी महाराष्ट्र विकायला काढला आहे. आता गेटवे ऑफ इंडियाही विका असा टोलाही डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी लगावला.
पैसे द्यायला नाहीत हे कारण देऊन आर्थिक स्थिती सुधारायची असं म्हणून तुम्ही बहिणींचा संसार उद्ध्वस्त करणाऱ्या दारू परवान्यांना परवाना देणार असाल तर आम्हाला मान्य नाही. महाराष्ट्र हे कदापि मान्य करणार नाही. समोर श्रावण येतोय, आत्ताच आषाढी गेली आहे. वारकऱ्यांचा महाराष्ट्र, साधुसंतांचा महाराष्ट्र का बेवड्यांचा महाराष्ट्र? कंपन्या सर्वात जास्त कोणाच्या आहेत?
कंपन्या डायरेक्टर कोण कोण आहेत? अभी मजा देखो मज्जा. नावं बाहेर पडतील ना डायरेक्टर्सची. पण कसं आहे, आम्हाला लोकांनी निवडून दिलं आहे. आमच्याकडे 240 सदस्य आहेत. 240 सदस्यांच्या जीवावरती तुम्ही आमच्यावर, आमच्या महाराष्ट्रावरती पाशवी बलात्कार करू शकत नाही. जो इतिहास महाराष्ट्राने ह्याच्यापूर्वी रचला आहे तोच इतिहास महाराष्ट्र परत एकदा रचेल. आणि तुमचे झिंगेमुळे, सत्तेच्या झिंगेमुळे बंद झालेले डोळे उघडतील. मला एक जुन्या जमान्यातलं गाणं आठवतं. तुम्हाला हे सरकार, या सरकारला माफी पण नाही आहे. ते जुनं गाणं मुकेशने गायलं आहे आणि म्हणणार आहे राज कपूर. आज ऐका, रविवारचा दिवस आहे. मुझको यारो माफ करना, मैं नशे में हूँ, अब तो मुश्किल है बहकना, मैं नशे में हूँ. हे सरकार बहकलंय, हे सरकार वेडं झालंय, हे सत्तेची धुंद यांच्या डोक्यात गेलेली आहे. थरकतंय, थिरकतंय हे सरकार. आम्हाला सत्तेवरनं कोणी बाजूलाच काढू शकत नाही.